पेण तालुक्यातील घरकुल योजना आणि मनरेगा निधी वितरणातील प्रचंड रखडपट्टीवर खासदार धैर्यशील पाटील यांनी अधिकाऱ्यांची कडक शब्दात कान उघडणी केली. सत्तावीस हजार लाभार्थ्यांपैकी केवळ तीन हजार पाचशे चोवीस जणांनाच मनरेगा अंतर्गत निधी मिळाल्याचे स्पष्ट होताच बाकीच्या तेवीस हजार चारशे शहात्तर लाभार्थ्यांचे तब्बल त्रेसष्ट कोटी अडतीस लाख बावन्न हजार रुपये प्रलंबित असल्याची बाब उघड झाली. हा लाभार्थ्यांच्या श्रमांचा मोबदला असून केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध असताना यंत्रणेकडून होत असलेली दुर्लक्ष अक्षम्य आहे, अशा शब्दात खासदारांनी प्रशासनाच्या हलगर्जीवर नाराजी व्यक्त केली. पेण प्रांत कार्यालयात झालेल्या घरकुल योजनेच्या आढावा बैठकीत खासदार पाटील यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अधिकाऱ्यांना कार्यक्षमतेचे स्पष्ट निर्देश दिले. यावेळी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बैठकीचा प्रारंभ करण्यात आला.
बैठकीस जिल्हा नियोजन प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी भालेराव, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, सरपंच संदेश ठाकूर, पेण तालुका आदिवासी समाज अध्यक्ष जोमा शेठ दरवडा यांच्यासह पासष्ट ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक आणि पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार धैर्यशील पाटील म्हणाले, आवास योजनेतील बहुतांश लाभार्थी हे आदिवासी समाजातील असून केवायसी प्रक्रिया, जिओ टॅगिंगसाठी लागणारी यंत्रणा तोकडी असल्याने तांत्रिक कारणांनी निधी रोखला गेला. ही बाब गंभीर आहे. फेरपडताळणी करून लाभार्थ्यांना हप्ते मिळणे आवश्यक आहे. मनरेगाच्या अंतर्गत रकमेचा विचार केल्यास काम पूर्ण करूनही लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत, हे अन्यायकारक आहे. तातडीने गतिमान कार्यवाही करा आणि लाभार्थ्यांचा आशीर्वाद मिळवा. हीच तुमच्या कामगिरीची खरी पोचपावती ठरेल, असे धैर्यशील पाटील यांनी सांगितले.
नाही, आजची आढावा बैठक केंद्र शासनाच्या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प की कोणाचाही संसार उघड्यावर राहू नये याकरता प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे, याकरता पीएम आवास योजना आणि जनमन आवास योजना आणि इतर सुद्धा बऱ्याचशा योजना राज्य सरकारनं सुद्धा या ठिकाणी योजलेल्या आहेत. या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीनं इथं त्या योजनांचं कार्यान्वयन व्हावं, असलेल्या अडचणी या ठिकाणी दूर व्हाव्यात. विशेषतः दुसरा हप्ता या ठिकाणी न मिळाल्या कारणानं, तिसरा हप्ता न मिळाल्या कारणानं लोकांनी जी स्वतःची घरं जी मोडलेली आहे ते संसार या ठिकाणी पावसामध्ये भिजतायत, अशा पद्धतीच्या तक्रारी या ठिकाणी आल्या. माननीय मोदीजी अत्यंत कटाक्षानं गोरगरिबांना घरकुलं मिळाली पाहिजेत या उद्देशानं काम करत असताना देखील कोणकोणती लिकेजेस या योजनेमध्ये आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून काही उणीवा राहतात का, याकरता ही आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती. अत्यंत चांगल्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना सुद्धा या बैठकीकरता सहयोग या ठिकाणी केला केलेला आहे. आणि ह्या बैठकीमध्ये नरेगाच्या मास्टर प्लॅनच्या माध्यमातून सत्तावीस हजाराचा जी अतिरिक्त मदत या ठिकाणी जी मिळते ती मिळालीच पाहिजे, हा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी झालेला आहे. दुसरा तिसरा जो हप्ता मिळण्याकरता जी अडचण येते त्या तांत्रिक अडचणी, कारण शासनाकडे पैसे कमी नाहीयेत, त्या दृष्टिकोनातून काही अडचण नाहीये, परंतु तांत्रिक अडचणी ज्या काय आहेत त्याच्यामध्ये ई केवायसी करणे, जिओ टॅगिंग करणे आणि इतर ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्या तांत्रिक बाबी व्यवस्थितरित्या पूर्ण करणं कराव्यात, याच्याकरता तशा पद्धतीच्या सुस्पष्ट सूचना या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. काही जणांना फेर पडताळणी करून ज्यांचे घरकुलं रिजेक्ट केलेली आहेत, जी वगळलेली आहेत, ती सुद्धा कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा कायद्याला धरून कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा विचार या ठिकाणी केलेला आहे. साधारणतः बैठक या ठिकाणी चांगली झालेली आहे. पुन्हा दोन ते तीन महिन्यांनी बैठक घेऊन माननीय मोदीजी यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जे काम केलेलं आहे, गोरगरिबाचा संसार हा चार भिंतीमध्ये सुरक्षित राहिला पाहिजे, त्याला सुखाचं छप्पर असलं पाहिजे, या भूमिकेकरता या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली होती आणि ती बैठक या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली आहे. पुन्हा तीन महिन्यानं आत्ता दिलेल्या सूचनांचा रिव्ह्यू या ठिकाणी घेऊन ही योजना या ठिकाणी जोरात पुढे नेण्याचा प्रयत्न म्हणून ही आजची बैठक इथे योजलेली आहे.
या बैठकीत प्रभावी निर्णय झाले, मात्र अंमलबजावणीच्या दिशेने प्रत्यक्ष गती मिळते का, हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. प्रशासनाने केलेल्या आश्वासनांची वेळेत अंमलबजावणी झाली तरच घरकुल योजनेचा हेतू सफल होईल, अशी प्रतिक्रिया ग्रामपातळीवरून उमटू लागली आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.